हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता दुपार झाली, 12:30 वाजलेत आणि आम्ही चाललोय गहू आणायला, कारण माझ्या ह्यांना काही टाईम भेटत नाही. त्याच्यामुळं दिदी आणि मी, आम्ही दोघी चाललोय गहू आणि तांदूळ खरेदी करायला. तर या वर्षीचे गहू भरायचे बाकी होते म्हणून आम्ही चाललोय आता गहू आणायला. तर चला मग बाजारात जाऊन बघू गहू काय भाव आहेत, कसे आहेत, काय आहे ते. आणि हिला ठेवलंय आमच्या घराला राखण. हाँ, ध्यान रखना मेरे घर का, मेरे बच्चे हैं घर में, मेरा घर है, तू ध्यान रखना. हाँ हाँ, मैं जाऊँ? चलो, बाय बाय कर सबको.
बाय.
चला मग.
तर सकाळ सकाळची घरातली सगळी कामं आवरून, नाश्ता वगैरे आवरून मग नंतर दिदी आणि मी निघालो धान्याच्या दुकानात गहू घ्यायला. आणि सध्या गव्हाचे सीझन आहेत, म्हणजे या दिवसातच सगळे गहू भरतात, म्हणून इथं बाहेरच गहू ठेवलेले आहेत. तर काय भाव, कोणते गहू असं सगळं ठेवलेले. तर 3100 रुपयापासून स्टार्ट होते इथं गहू. आम्ही बघितलं 2-3 ठिकाणी, सगळे गहू बघून घेतले. तसं तेवढं काय मला पण त्यातलं समजत नाही आणि दिदींना पण नाही समजत, पण मग आम्ही साईज कशी आहे, कलर पांढरा शुभ्र आहे का, हे सगळं बघून घेतलं आणि चांगले आहेत का सगळे सारखे दाणे वगैरे, आणि त्या हिशोबाने मग कोणते गहू घ्यायचं ते ठरवलं. मग जास्त पण काही महागाचे नाही घेतले, तसे तर 3500पर्यंतचे गहू होते, पण आम्ही 3200 रुपये क्विंटल याप्रमाणे सरबती तुकडी गहू घेतले. तसं तर आम्ही दरवर्षी सरबती तुकडीच भरतो, म्हणजे महाराष्ट्रात जास्त करून लोकवण खातात, पण इकडे गुजरातमध्ये तर सरबती तुकडीच खातात. तर मग गहू सिलेक्ट केले, त्याचे पैसे वगैरे आम्ही स्कॅन करून पे केले आणि त्याच्यानंतर एक रिक्षामध्ये गहू टाकायला सांगितले त्यांना. आणि मग दुसरं सामान घ्यायचं होतं तोपर्यंत मग दुसरं सामान घेऊन घेतलं. इथे सगळे एकाला लागून एक असे होलसेलरचेच दुकान होते, म्हणून मग म्हटलं चला घरात जे काही थोडंफार सामान नव्हतं ते सगळं आठवण करून घेतलं आम्ही इथून. म्हणजे किराणा सामान जेवढं नव्हतं ते घेतलं, गूळ वगैरे थोडंफार नव्हतं ते सगळं घेऊन घेतलं इथून. त्याचप्रमाणे नंतर बिस्किट आणि ते सुद्धा घ्यावं म्हटलं, आता मुलं घरी येत, सुट्टी आहे त्यांना तर लागतं खायला. ते सगळं घेऊन परत घरी जायला निघालो होतो. दुपारची वेळ झाली, फार उशीर झाला, मग 2 वाजले होते. मग म्हटलं आता घरी जाऊन कधी स्वयंपाक करू, म्हणून मग मी इथूनच समोसे घेतले खायला आणि शिवांशला जिलेबी आवडती तर जिलेबी घेतली. तर तो नाश्ता घेऊन घरी पोहोचले, तर तो रिक्षावाला गहू घेऊन माझ्या अगोदरच पोहोचलेला होता. तर त्याने काढताना गोण्या फाडल्या, तर म्हणजे 1-2 गोण्या थोड्याशा फाटल्यामुळे त्यातून गहू बाहेर येत होते आणि ही पोरं त्यातमध्ये त्याच्यावर बसून खेळत होते, उड्या मारत होते, म्हणजे जास्त सांडणार होते गहू. तर मग त्याने तर असेच दारात टाकून दिले गहू, पण मग मी आणि दीदीने ते परत व्यवस्थित एकावर एक मांडून घेतले आणि मुंग्याचे औषध लावून घेतलं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, असं पण उन्हाळ्यात जास्तच मुंग्या होतात आणि त्यातल्या त्यात असं काही राहिलं तर ते जास्तच मुंग्या होऊन जातात, म्हणून फार लक्ष द्यावं लागतं. दुपारी मग दूध वगैरे गरम करून घेतलं आणि सकाळी सकाळी दुसऱ्या दिवशी हा व्लॉग कंटिन्यू करत आहे, कारण काल खूप दमून गेलो आम्ही. मग काल नंतरचा व्लॉग मी घेतलाच नाही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मग मी दारात ऊन येतं ना, तर इथं गहू वाळायला टाकलेत आणि इथं आरवी आणि शिवांशचं चालू आहे. आरू म्हटली की मी शिवला आंघोळ घालते आज, तर आरू शिवला आंघोळ घालतीये. आणि मग सगळी काम आवरून झाली की मागच्या ओट्यावर पण छान ऊन येतं, तर तिथली बाहेरची टाईल्स चांगली गरम झाल्याच्या नंतर मी तिथं पण 2 गुण्या टाकून घेतल्या. कारण अंकलेश्वरमध्ये ना पावसाचं वातावरण सांगितलं होतं, म्हणजे 2 दिवसात पाऊस येणार असं सांगितलं होतं. मग उगाच मॉइश्चर लागलं तर ते गहू खराब होतील, एवढे महागाचं भरलेलं सगळं वाटोळ होईल आणि वर्षभर परत ते साफसूफ करा, चाळणी मारा, नीट करा, ते टेन्शन राहील. म्हणून मग म्हटलं याला घेऊन बसायला नको, हे नीटनेटकं करूनच ठेवून देऊया. तर या गव्हाला चाळणी, तसं तर हे एकदम क्लीन असतं, त्याच्यात काहीच सापडत नाही, अजिबात काही नाही, एकदम स्वच्छ गहू आहेत. तरी सुद्धा मनातली शंका काढायला म्हणून मी चाळून घेतले होते. तर थोडीशी पावडर सारखं खाली थोडं थोडं निघलं, बाकी खडे वगैरे तर काहीच नव्हते, एकदम स्वच्छ होते. तरी सुद्धा मी सगळे गहू चाळून घेतले. आणि गरमी खूप असल्यामुळं मग इथं मी टेबल फॅन लावून घेतला, कारण कसं होतं ना, उन्हाळ्यात कामाने थकत नाही पण गरमीने जास्त माणूस थकून जातो.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवत आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.